रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाला आम्ही पण माझ्या घरून पोळ्या आणल्या, पण आमच्या मावशीचा फोन आला, बारकी आईचा, आणि मला बोलली काय पण करून 3 वाजता जेवायला ये. पण शालेय कामकाजामुळं आणि घरात काही घरून काहीतरी आणल्यामुळं आता शाळा सुटली 6:30ला मी इथं आलो. माझ्यासोबत आमचा हा राम सर आहे आणि मी माऊलीला प्रार्थना करतो की ह्याच्या अंगी का पण आले तुला काय ना.
आलाय का ताप? नाही ना.
अरे ठणठणीत राहा, काय काळजी करू नको. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. त्याला हाताने जेवण करायला लागतं, त्यामुळे त्याला जरा पण हरकत नाही. रामकृष्ण, एकदा रामकृष्ण हरी बोल. बाय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कचकून खायचं. हा, कचून रामकृष्ण हरी चावून खायचं, गिळायचं. खूप छान माऊली. माझ्या आई ना पोळ्या दिल्यात आणि गुळवणी, गुळव नाही, आमरस आहे बघा. हा माझ्या अक्षय तृतीयाचा हा आमरस आहे आणि हा रामला पण आमरस आहे आणि त्याला शाक दिली मात्र आणि आम्ही शाक भात खाणार. शाक भात. हा चालतंय. रामकृष्ण हरी.
पोळी घे बरं का.